अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षक व शिक्षकेतर पद भरतीची पूर्ण जबाबदारी आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे, शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. 31 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासन निर्णय जारी, सुकाणू समिती गठीत करून पवित्र पोर्टलवरील भरती प्रक्रियेत मोठा बदल. 30 डिसेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील शिक्षक पदभरती प्रक्रिया अधिक सक्षम आणि सुसूत्र आणि पारदर्शक करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पवित्र पोर्टल मार्फत राबवली जाणारी राज्यस्तरीय शिक्षक पद भरतीची संपूर्ण जबाबदारी आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद MSC Pune यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 30 डिसेंबर 2025 रोजी जारी केला आहे. 2017पासून सुरू असलेली प्रक्रिया, वाढता ताण. सन 2017पासून शिक्षक पदभरतीची प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे आयुक्त शिक्षण कार्यालयामार्फत राबवली जात होती. मात्र भरती प्रक्रियेत असलेले विविध टप्पे, जसे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, उमेदवाराचे स्वप्रमाणीकरण, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार कट ऑफ निश्चिती, प्राधान्यक्रमानुसार शिफारसी ह्यामुळे ही प्रक्रिया अत्यंत वेळखाऊ ठरत होती. परिणामी आयुक्त शिक्षण कार्यालयावर मोठा प्रशासकीय ताण येत असून इतर धोरणात्मक कामावर त्याचा विपरीत परिणाम होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. परीक्षा व भरती एका संस्थेकडे असणे आवश्यक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे शालेय शिक्षण विभागांतर्गत कायद्याने स्थापन झालेली स्वायत्त संस्था असून ह्यापूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचण्या यशस्वीपणे आयोजित करत आहे. त्यामुळे परीक्षा आयोजन आणि त्यावर आधारित पदभरती प्रक्रिया एका संस्थेकडे असणे अधिक योग्य ठरेल. या भूमिकेतून शासनाने हा निर्णय घेतला आहे. सुकाणू समितीची स्थापना. या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी, आवश्यक धोरणात्मक निर्णयासाठी सुकाणू समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत पुढील प्रमुख अधिकाऱ्यांचा समावेश आहे. आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे अध्यक्ष, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे सदस्य, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद SCERT Pune सदस्य, शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सदस्य, आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद सदस्य सचिव. ही समिती पवित्र पोर्टलवरील पदभरती संदर्भातील कार्यालयनिहाय कामकाजाचे वाटप, जबाबदाऱ्या निश्चित करणे तसेच आवश्यक धोरणात्मक निर्णय घेण्यास सक्षम असेल.
2025 पासून लागू. सन 2025मधील तसेच पुढील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचण्यानुसार होणारी राज्यस्तरीय शिक्षक पदभरती प्रक्रिया पूर्णतः महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत राबवली जाणार आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब लगेच करा. ही प्रक्रिया सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली पार पडली जाईल असे शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक व उमेदवारांमध्ये अपेक्षा. या निर्णयामुळे शिक्षक पदभरती प्रक्रिया वेगवान, एकसंध आणि पारदर्शक होईल अशी अपेक्षा शिक्षक संघटना व उमेदवार व्यक्त करत आहे. परीक्षा व निवड प्रक्रिया एकाच संस्थेकडे असल्याने गोंधळ कमी होऊन भरती वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. परिपत्रक पाहूया. शिक्षक व शिक्षकेतर भरतीबाबत 30 डिसेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. पारदर्शक आणि चांगल्या प्रकारे भरती होणार. शासन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना तसेच भरती विद्यार्थ्यांना दिलासा. शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.